तर ती मुलगी वर चढत असताना आगाराचे व्यवस्थापन सुरक्षा रक्षक झोपले होते का? बलात्कार झाला हे सिद्ध झालेलं नाहीये, तरी पुण्याची बदनामी झालेली आहे. बस स्टँडवरच्या आगार व्यवस्थापनाची खूप बोंगळ कारभार आणि मोठी चूक आहे. आम्हीही विचार करत होतो की पुणे शहरामध्ये बसमध्ये बलात्कार करणारा एवढा कुठला सराईत गुन्हेगार आला म्हणजे, आणि जर असेल तर त्या नराधमांना शिक्षाच झाली पाहिजे.
स्वारगेट अत्याचार प्रकरणातील आरोपी दत्ता गाडे याला काल अटक करण्यात आली व अटक करून काल त्याला कोर्टामध्ये हजर करण्यात आलं. या सुनावणीनंतर एक या स्वारगेट अत्याचार प्रकरणाला कुठेतरी वेगळंच वळण लागल्याचं पाहायला मिळतंय. आरोपीच्या वकिलाकडनं सांगण्यात येतंय की जे काही घडलं ते दोघांच्या सहमतीने घडलं, त्यामुळे त्याला बलात्कार म्हणता येणार नाही. आणि अशी शंका जी आहे ती फेसबुक पोस्ट करत राष्ट्रवादीच्या नेत्या रूपाली पाटील यांनी देखील व्यक्त केली. ताई, आपण देखील फेसबुक पोस्ट केलेली आहे, त्याच्यामध्ये थोडासा आपण उल्लेख केलाय की आर्थिक संबंध किंवा सहमतीचे संबंध असं काहीतरी आपण उल्लेख केला.
मुळात लक्षात घ्या, स्वारगेट बस स्टँडवर जी बलात्काराची घटना घडली ही आमच्यासाठी धक्कादायक होती. आम्हीही विचार करत होतो की पुणे शहरामध्ये बसमध्ये बलात्कार करणारा एवढा कुठला सराईत गुन्हेगार आला म्हणजे, आणि जर असेल तर त्या नराधमांना शिक्षाच झाली पाहिजे. आणि आम्ही स्वतः म्हणजे मी वकील जरी असले तरी मी सामाजिक कार्यात असल्यामुळे त्या आरोपीला 6 महिन्यात टेक्निकली कशी शिक्षा देता येईल याची आम्ही तयारी केली होती. परंतु ही घटना झाल्यानंतर एक व्हिडिओ आला सगळ्या माध्यमांच्या याच्यातून. ती मुलगी पहिली जातीये, तो आरोपी मागून जातोय त्या बसमध्ये, काय ते 10, 15, 20 मिनिटं व्हॉटेवर जो काही टायमिंग ड्युरिंग त्यांचा जातोय, त्याच्यानंतर आरोपी खाली येतोय आणि मग मुलगी खाली येते. हा एक विषय. तरी त्यावेळी की बाबा ठीक आहे असो, पूर्ण माहिती मिळाल्याशिवाय त्याच्यामध्ये खात्री केल्याशिवाय बोलू शकत नाही. त्याच्यानंतर आरोपीच्या मुसक्या आवळल्यानंतर आरोपीच्या वकिलाने आरोपीशी बोलून हे केल्यानंतर की हो आमचे संबंध आलेत, ते संमतीचे आहेत, बलात्काराचे नाहीत, असे तिथं स्टेटमेंट केलेलं, आर्ग्युमेंट केलेलं आहे. पुणे पोलिसांना 12 दिवसाची हे दिलेली आहे. आता त्याच्यात त्या संबंधामध्ये आर्थिक व्यवहार होते नव्हते, फोन पेनी आले, गुगल पेनी आले का काय, हा सगळा तपास पुणे पोलीस 12 दिवसामध्ये करतील. परंतु बलात्काराच्या नावाखाली पुणे शहर बदनाम नाही झालं का हो? पुणे शहर हादरून गेलं, पालक हादरून गेले, त्यांची बायको, बहीण, आई, लेकरं बाळ का सोडतील ते बस स्टँडवर? याच्यात एक आहे की बस स्टँडवरच्या आगार व्यवस्थापनाची खूप बोंगळ कारभार आणि मोठी चूक आहे, त्यांच्यावर कारवाई.
बलात्कार झाला हे सिद्ध झालेलं नाहीये, तरी पुण्याची बदनामी झालेली आहे. ती नाहक बदनामी का सहन करायची आपण सगळ्यांनी?
यामध्ये पोलिसांनी चुकीचा गुन्हा दाखल केला किंवा गडबड केली तातडीने?
नाही, वकील चुकीचा गुन्हा नाही मी म्हणणार, पण वकील म्हणून पोलिसांचं काम होतं की जेव्हा कोणी आपल्याकडे तक्रार घेऊन येतं तेव्हा त्याची प्राथमिक तपासणी करणं गरजेचं होतं, तिला विश्वासात घेणं गरजेचं होतं, अजून तिच्याकडे माहिती विचारणं गरजेचं होतं. लेडी कॉन्स्टेबल, लेडी ऑफिसर पण असतात आणि मेन म्हणजे DCP तर तिथं लेडीज होत्या. या सगळ्या जर गोष्टी तिच्याकडनं तपासून घेऊन मग दाखल केला असताना तर पुण्याची बदनामी झाली नसती. मी पुन्हा सांगते, कोणत्याही 376 मध्ये लक्षात घ्या शिक्षा लागलेली नाहीये, कारण का ते जवळजवळ विथ कन्सेंट, आपले कायदे खूप स्ट्रॉंग आहेत, फक्त कायद्याचा सुद्धा काही जण गैरवापर करत असतात, परंतु हे कधी सिद्ध होतं, हे कोर्टासमोर सिद्ध होतं. आता जे या केसमधलं सुद्धा कोर्टासमोर जे सिद्ध व्हायचं ते तेव्हा होईल. पुण्याची झालेली बदनामी, मग मला सांगा, ही केस निघाल्या, हा बलात्कार नाही किंवा निकाली लागल्यानंतर तुम्ही ह्या बातम्या देणार आहात का? मग ही बदनामी कोण भरून काढणार आहे? कोणी नाही काढू शकत. हे फार मोठं नुकसान आहे. आणि राजकारणी असू दे, विरोधक असू दे, म्हणजे समाजसुधारक असू दे, आम्ही महिला असू दे, आम्ही सगळ्यांनी प्रकरण तपासून आणि मग त्याच्यावर भाष्य करणं गरजेचं आहे.
राजकारण्यांसोबत तुम्ही एक वकील देखील आहात, काल तुम्ही देखील त्या कोर्टामध्ये होतात, तुमचा नेमका काय अनुमान सांगतोय त्यात?
मी माझं अनुमान म्हणून मी सांगते की त्या काय असतं, हजर करतात आणि त्याच्यावरती पुढे केस ठरवून चालू, तर ती मुलगी वर चढत असताना आगाराचे व्यवस्थापन सुरक्षा रक्षक झोपले होते का?
आणि सरकारी वकील आपले
त्यांनी जर बघितलं असतं तर जो होणारा तिच्यावर अन्याय होता तो झाला नसता. परंतु लक्षात घ्या, हा बलात्कारच नसल्यामुळे हे सगळं जे काही आहे हे फार म्हणजे त्यांच्या आयुष्यातलं त्यांचं काही असू.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.